आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरात सध्या वाहतुकीचा प्रचंड अडथळा निर्माण झाला असून रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने चालू आहे. सदर कामामुळे येणाऱ्या पावसाळ्यात तारेवरची कसरत लोकांना करावी लागणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा गटार तयार न झाल्यास पावसाळ्यात आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतो. सदर रस्त्याची वाहतुकीची कोंडी पाहता अतिक्रमण काढणे हा एकमेव उपाय असून शहरातील विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण लवकरात लवकर जर हटवण्याबाबत कारवाई झाली नाही तर शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला होता. त्याच अनुषंगाने आज दुपारच्या वेळेस चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही तेथेच बसणार असा इशाराही आंदोलकांनी दिला होता व त्या अनुषंगाने तेथेच आंदोलकांनी जेवणही केले. या आंदोलनाची दखल घेऊन काही अधिकारी चक्काजाम आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचले व नऊ तारखेला संबंधित विभागातील सर्व अधिकाऱ्यांची बैठक सटाणा तहसील येथे लावण्याची हमी दिली. परंतु आंदोलकांनी नऊ तारखेच्या आत मीटिंग लावावी असेही म्हटले आहे. जर त्या मीटिंगमध्ये काही मार्ग निघाला नाही तर एक मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी आंदोलन तुर्तास स्थगित केले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतुकीच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहतूक काही वेळा सुरळीत केली. सटाणा पोलीस स्टेशनचे पी आय बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.
तारखेला दुपारी बारा वाजता पत्रकार साहेबांनी विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्गाची बैठकीसाठी कार्यकारी अभियंता विंचूर विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्ग नाशिक, मुख्याधिकारी सटाणा नगरपालिका सटाणा, उपकार्यकारी अभियंता सटाणा पी डब्ल्यू डी श्री पंकज सोनवणे व इतर साथीदार आणि पोलीस निरीक्षक सटाणा यांना सटाणा शहरातील विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण हटवण्याबाबत दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता तहसील कार्यालय बायला बागलाण येथे बैठक आयोजित केलेली आहे. तरी संबंधित जे विभाग आहेत ते विभाग पी डब्ल्यू डीचे साहेब आहेत आणि हे नगरपालिकेचे आणि पी डब्ल्यू डी वर तिकडे हे त्यांच्या नऊ तारखेच्या मिटिंगला त्यांचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत नगर माननीय उप हे तुमचे सी ओ मॅडम आणि तुमचे साहेब यांना, इंजिनियर साहेब यांना घेऊन आम्ही मिटिंगला हजर आहोत. मी इथं असेल तर मी स्वतः हजर राहील. त्याबद्दल मी आम्हाला तहसीलदारतर्फे आम्ही तुम्हाला पत्र देत आहोत.
हे पत्र देण्यापेक्षा आम्ही संबंधित विभागाला अशी विनंती करतो की तुम्ही पोलीस डिपार्टमेंटला जास्त वारंवार त्रास देण्याचं काम तुम्ही करू नका. त्यांनी तुम्हाला वारंवार तुमच्याशी पत्रव्यवहार पण व्यक्तिगत केलेला आहे की सटाणा शहर हे सुंदर शहर दिसलं पाहिजे, अतिक्रमण मुक्त झालं पाहिजे. सुद्धा पी आय साहेबांनी तुम्हाला पत्र तुमच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी तुम्हाला सांगितलं तुम्हाला पोलीस बंदोबस्त लागत असेल तर मी द्यायला तयार आहे. तरी सुद्धा तुम्ही तुमच्या कामामध्ये कचराही करतात. तुम्ही सटाणा शहराकडे तुम्ही लक्ष देत नाही.
नाही, असं आपल्याला टोलवाटोली चालणार नाही. हा रस्ता तुमचा आहे आणि तुम्हीच ते डिमार्केशन करून द्या. आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला पण दोष देणार नाही. तो काय तुम्ही टाकून दिली त्या रस्ते तो करून द्यायला तयार आहे.
रेल्वेचे अधिकारी, पी डब्ल्यू डी आणि या रस्त्यासंबंधित जे जे डिपार्टमेंट ज्यांना अधिकार आहेत त्या सर्व डिपार्टमेंटला बोलवलं पाहिजे. आता जेव्हा अतिक्रमणाच्या नोटिसा दिल्या.